सिंधुदुर्ग जिल्ह्यात महावितरणच्या गलथान कारभारामुळे माणसांसह मुक्या जीवांचे बळी जात आहेत. हे प्रकार काही थांबता थांबत नाहीये. दर आठवड्याला एक वृत्त तर ठरलेलंच. आमच्या लोकप्रतिनिधींनी सांगूनही सिंधुदुर्गवासियांची ही व्यथा सरकारला मात्र का कळत नाही, हा खरा प्रश्न आहे. त्यात एक गाभण गाय विद्युत भारित तारेला स्पर्शून मृत्युमुखी पडले आणि तिच्या पोटात असणारं वासरू सुद्धा जन्मण्यापूर्वीच गतप्राण झालं. म्हणूनच आज सिंधुदुर्गवासियांवर या पापाचं धनी कोण हे विचारायची वेळ आली आहे. पाहूया. सरकारनं गायीला राज्यमाता गोमातेचा दर्जा घोषित केला. यानंतर राज्यात गोरक्षकांची संख्याही वाढली आहे. कत्तलखाने बंद करण्याची मागणीही जोर धरू लागले. मात्र यातच गाभण गोमातेचा शॉक लागून मृत्यू होतो, तोही वीज वितरणच्या कारभारामुळे. हे ऐकणाऱ्या प्रत्येकाचंच मन सुन्न झालं असेल. वेंगुर्ला इथं विजेच्या तारा तुटून खाली पडल्यानं त्याचा स्पर्श होऊन ही गाभण गाय मृत्युमुखी पडली. यात तिच्या पोटातील वासराचाही अंत झाला. सुदैवानं मनुष्यहानी झाली नाही हे नशीबच. यात संध्याकाळी दोडामार्ग तालुक्यातील साटेली फेडशेतील 2 शेळ्या विद्युत पोलचा शॉक लागून ठार झाल्या. त्यांना वाचवण्यासाठी जाणाऱ्या पिता पुत्रांना देखील विजेचा धक्का बसला. प्रसंगावधान राखल्यानं ते बालबाल बचावले. एका दिवसात या 2 घटना घडत असताना सावंतवाडीतील वीज वितरण कार्यालयात असनीय वासियांनी ठिय्या केला होता. 4 दिवसांपूर्वी बसवलेल्या पोलची लाईट तुटून बैल दगावल्यानंतर दिलेली आश्वासनं कागदावरच राहिल्यानं त्यांचा पारा चढला होता. ही परिस्थिती मंत्रालयात पोहोचवा अशी विनवणी पोटतिडकीनं ग्रामस्थ करत होते.
की हे खोटं बोलतात, हे आधी मंत्रालयापर्यंत जाऊ दे.
Let me say your sir, you are going that wrong.
हे बघा, हे मंत्रालयापर्यंत जाऊ दे की सावंतवाडी आणि कुडाळचे एमएसईबीचे अधिकारी खोटं लिहितात आणि खोटं बोलतात.
काल आपण फोन मागितले होते आणि यांनी हे
हे मंत्रालयापर्यंत जाऊ दे अशी माझी विनंती आहे मीडियाला. हे मंत्रालयात जाऊ दे की हे कसं खोटं बोलतात आणि लोकांची काय दिशाभूल चालली आहे. आणि आता कुणाकडे आवाज, आमच्याकडे आता एमएलए कोण येत नाही, मंत्री कोण येत नाही, मग आम्ही कुणाकडे आवाज काय करायचं आम्ही?
आणि फोन आधी उचलत नाही.
हे खोटं लिहितात आणि खोटं बोलतात. हे पत्र उद्या आता या अधिवेशनामध्ये जाऊ दे, कोणीतरी हे अधिवेशनामध्ये मांडू दे की सावंतवाडीचे वीज अधिकारी कसं खोटं बोलतात.
1 किलोमीटरचा कंडक्टर बदललेला आहे त्याच्यामध्ये आपण आणि 8 पोल बदलले.
हा त्याचा त्याचा पुरावा आहे.
सिंधुदुर्गात आजवर बैल, गाई, म्हशी, शेळ्यांसह माणसंही मृत्युमुखी पडली आहे. भूतकाळात केलेली यादी तर फार मोठी आहे, ते सोडा, महावितरणचे कंत्राटी कामगार देखील यातून सुटले नाहीत. पोलवरच कोळसा होऊन गतप्राण झाले.
पश्चात त्यांच्या कुटुंबियांना आश्वासनांपलीकडे अन तुटपुंज्या पैशांपुढे आणखीन काही मिळालं नाही. घरातला करता धरता माणूस गेल्याचं दुःख तेवढं आजन्म पदरी पडलं. नुकतंच याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी आढावा बैठक घेत आदेश दिले. परंतु गावासह शहरात महावितरणची असणारी परिस्थिती ही अधिकाऱ्यांच्या हाताबाहेर जाऊन पोहोचली आहे. त्यांच्या आवाक्याबाहेर सगळंच गेलंय. राज्य सरकारचं या प्रश्नी पालकमंत्र्यांसह आमदार निलेश राणे, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनीही लक्ष वेधलंय. परंतु तरी देखील सरकारला सिंधुदुर्गवासियांची व्यथा, त्यांचं मरण का समजत नाही हाच खरा प्रश्न आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच ऊर्जा खात्याचे प्रमुख आहेत. सिंधुदुर्गातील समस्या लक्षात घेता आणि जाणारे बळी मोजता धोरणात्मक निर्णय होण्याची आवश्यकता आहे. 25-25 वर्ष वापरात असलेली जीर्ण झालेली यंत्रणा आज बदलण्याची गरज आहे. नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून पुढच्या 25 वर्षात टिकेल अशी कार्यवाही अपेक्षित आहे. मात्र सरकारचं अडतंय कुठे याचं उत्तर काही मिळत नाहीये. माणसांसह ज्या प्राण्यांना शेतकरी मुलांसारखं जपतो त्यांचे डोळ्यांदेखत बळी पडतात. मात्र सरकार उघड्या डोळ्यांनी बघत बसलंय. त्यात एका गाभण गायीचा झालेला दुर्दैवी अंत काळजाला चटका लावून जाणार आहे. एका जीवाचा जन्म होण्यापूर्वीच दोन जीवांचा बळी घेण्याचं पाप महावितरणनं केलंय. सरकारकडून वेळीच ही परिस्थिती बदलली गेली नाही तर नियती मात्र तुम्हाला कधीही माफ करणार नाही, एवढं मात्र नक्की.